तर भावना आणि सिद्धूचं लग्न आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि आता दोन्हीकडचे मंडळी माझ्यासोबत आहेत, म्हणजे व्याही मंडळी आपण म्हणूया. आणि मी असं मध्ये बसली ना, म्हणजे मला असं असं झालं की दोघांकडनं इन्व्हिटेशन आहे, आहेर कोणाला देऊ? मला आता प्रश्न पडला की कुठे आहेर गेला पाहिजे. आजीचं काय म्हणणं आहे?
दोघांनाही द्यायला पाहिजे. हो.
जे सुखासुखी लग्न लावून देत आहेत त्यांना आहेर मिळाला पाहिजे.
त्यांना आहेर मिळाला पाहिजे. म्हणजे आम्ही म्हणजे हो, Dalvi family.
दळवी. Dalvi, Dalvi.
हो हो.
मला असं वाटतं दोन्ही आहेर Lakshmi Niwas द्या.
हो, खरंय.
लक्षात ठेवा मुलगी.
पाकिट जर का देणार असेल कॅश तर आमच्याकडे द्या, बाकी तिकडे द्या.
तर मुलीला सहन करायचंय नवर.
जेवढे लोक कॅश आणेल त्यांना हे आम्ही स्कॅनर ठेवला आहे, तुम्ही स्कॅनर आम्हाला हे करा.
नाही, पण हे सगळं ठीक आहे, मुलगी नांदवायची आहे तुम्हाला, तेव्हा बघा आहेर तुम्ही कुणाकडे देणार.
आता आमची आता आमची मुलगी नांदवायची जबाबदारी तुमची आहे.
अशी धमकी नाही हो द्यायची. अशी धमकी नाही द्यायची.
बरोबर आहे ना? मग हे रोकडा.
हे बघा.
रोकडा लय आहे तुमच्याकडे.
ओ आजी, ओ आजी, धमकी देऊ नका. किती झालं ना तरी तुमचा नातू आमच्याकडेच येतोय,
अरे बापरे,
म्हणून काय झालं,
लक्षात घ्या.
अरे बापरे,
म्हणून काय झालं, पैसे तर दिलेच पाहिजेत ना.
बापरे.
नाही नाही नाही, पैसे नाही हो. तुम्ही कुठच्या जमान्यात राहता आता? या जमान्यात.
ना आम्ही कुठल्याही जमान्यात असू, आम्हाला पक्षाला वगैरे.
ऐका ना, मी हा इंटरव्ह्यू घेऊन जाणार आहे, नंतर तुम्हाला शूट करायचं आहे, नाहीतर प्रेक्षक मला बोलतील भांडणं लावून आपली गेली.
दोन्ही साईडनं मारामारी करू नका, हे फुगेल दोन्ही इकडून, लक्षात ठेवा.
येस, पण नाही, खूप इंटरेस्टिंग काय काय घडणार आहे मालिकेमध्ये. आणि पहिल्यांदा तर तुम्ही सगळ्या खूप छान दिसताय आणि पल्लवीताई तिकडे बसली, वांगी कलरची साडी नेसली मस्तपैकी.
<laughs> अदरवाईजसुद्धा आम्ही सेटवरती खूपच एन्जॉय करत असतो सगळेजण आणि त्यात लग्नाचा माहोल आहे, त्याच्यामुळे हळद, मेहंदीला तर आम्ही नव्हतो, पण हळदीला नाही म्हटलं तरीसुद्धा थोडी हळद लावणं झालेलं आहे. एन्जॉय केलं आहे. फक्त मुलीकडचे जास्त एन्जॉय करतात, कारण त्यांना असं वाटतं की सिद्धू तर आपल्या बाजूने आहे आणि इथून आम्हाला जरा दुःख झालं आहे की आपला मुलगा आपल्या बाजूने नाही आहे. पण तरीसुद्धा मुलाचं लग्न आहे, सून आवडत नसली तरीसुद्धा तिला एक्सेप्ट करायचं आहे. ह्या सगळ्या इमोशन्स एकत्र घेऊन ह्या लग्नाला ही वरमाई उभी आहे. त्यामुळे आता बघूया पुढे काय होतं आहे. टशन तर असणारच आहे, सासू सुनेमध्ये सुद्धा आणि आजे सासू सुनेमध्ये, आजे सासू आणि नात सुनेमध्ये सुद्धा. तर खूप काही बघायला मिळणार आहे. माझी वेगळी शेडसुद्धा लोकांच्या समोर येणार आहे, प्रेक्षकांच्या. फक्त एवढंच की मी कुठेही बाहेर पडले तर कृपया करून माझ्या अंगावर टोमॅटो किंवा अंडी फेकू नका. <laughs> नाही नाही नाही, मी असं सांगतेय की शेड चेंज होणार आहे, तर एवढा राग व्यक्त करू नका. कामाची, चांगल्या कामाची किंवा कुठल्याही कामाची पावती जी आहे ती तुमच्या कमेंटपर्यंतच असू द्या. <laughs> एवढंच. Thank you so much.
पण कोण म्हणेल हिला सून येणार आहे, इतकी यंग सासू भावनाला मिळणार आहे, म्हणजे काय नशीब काढलं. <laughs> ते टिप्स वगैरे तिच्यासोबतही शेअर कर, काय तू फॉलो करतेस स्किन केअर वगैरे, भावनालाही शिकव पुढे गेल्यावर. पण ते आपण मंगळागौरीत खेळतो ना की आपल्या मुलीचे आणि मुलाचे गुण सांगायचे असतात. माझी ते आपण म्हणतो ना, हां, तर मला ना तुम्ही आता मुलाकडचे इथे बसलेत, मुलीकडचे इथे बसलेत, आजी सोडून, <laughs> पण मला ना एक एक क्वालिटी सांगायची आणि आपण इथे डिबेटच स्टार्ट करूया. म्हणजे भावनामधली एक चांगली क्वालिटी आणि एक सिद्धूमधली चांगली क्वालिटी. ठीक आहे.
आमची नात खूप समंजस आहे, प्रमाणाच्या बाहेर समंजस आहे.
ज्या म्हणजे भावनाचं असं आहे की जी गोष्ट असेल तिच्याकडे त्यात खुश आनंद आनंद मांडणारी आहे, अशी भावना आहे आमची.
जे आहे त्याच्यात ती आनंद मानणारी आहे.
आनंद मांडणारी आहे.
आणि सिद्धूचं असं आहे की सिद्धू इतका कर्तृत्ववान आहे, जिथे लात मारेल तिथून पाणी काढेल तो. त्याच्यामुळे प्रेमळ आहे, कर्तृत्ववान आहे.
प्रेमळ आहे, समाजसेवा करायला आवडते.
आणि माझं असं म्हणणं आहे की प्रेम करणारी व्यक्ती कशी असावी एखाद्या मुलीवर किंवा एखाद्या बायकोवर, त्याचं आदर्श उदाहरण म्हणजे सिद्धू आहे.
सिद्धू.
आणि तो त्याचं प्रेम मिळवण्याकरता तो आत्ता जितका झटला आहे, म्हणजे आपण जर इतिहासात तर जाऊन बघितलं तर लैला मजनू असतील किंवा जे काही प्रेमाचे मोठे मोठे उदाहरण असतील, त्यात आता सिद्धू आणि भावनाचं उदाहरणसुद्धा लोक आता इतिहासामध्ये लिहितील, इतकं कमाल ते सगळं सिक्वेन्स झालेलं आहे.
भावना सिद्धू आहेच, पण अजून एक गोड कपल म्हणजे वेंकी आणि ही आमची जी नवीन सून आली आहे घरामध्ये, <laughs> वेंकीच्या वतीने तुला काय बोलायला आवडेल?
हो, मलाच बोलावं लागणार त्याच्या वतीनं. व्यंकी <laughs> तो त्यांनी जे प्रेम केलंय माझ्यावर तेच इतकं भरभरून आहे आणि त्याच्यासाठी खरंच शब्दांची गरज नाहीये का. म्हणजे ज्या पद्धतीने तो ऍक्ट पण करतोय की गरजच लागत नाही, खरोखर गरज नाही आहे शब्दांची. प्रत्येक त्याच्या ॲक्शनमध्ये, छोट्या छोट्या कृतींमध्ये आपल्याला जाणवतच आहे. मला या घरात आल्यापासून आणि व्यंकीबरोबर इतकं मोठं घर मिळालं, इतके चांगले आई-बाबा असतील, म्हणजे वहिनी आहे, दादा आहेत, सगळे, संतोष दादा सोडला तर बाकी सगळेच खूप गोड आहेत. तो नसोच नसोच इथे नको. पण मजा येते खूप. आणि थोडे वेगवेगळे छोटे छोटे शेड्स आहेत की ती चांगल्यांशी चांगलं वागतीये, थोडेसे खवट आहेत तर त्यांना खवटपणे उत्तर देतीये आणि व्यंकी ते सगळं करू देतोय, त्यामुळे मजा येते दळवी कुटुंबात.
क्यूट वाटते हे आम्हाला अगदीच बघायला.
आणि आम्हाला म्हणजे आम्ही सगळे पहिलेपासून आहोत आणि ही नंतर आमच्यात जॉईन झाली, पण आज असं वाटतच नाही की ही पहिलेपासून नाही आहे म्हणून, इतकी मिक्स झाली आहे आमच्यात. सो ते
आपण सगळे एकत्र भेटलोय म्हणजे मोस्टली तुमच्या सीन्स वेगवेगळ्या घरामध्ये सुरू असतात. तर मला ना मी म्हणी सांगते तसं सेटवर कोण आहे ना हे मला सांगा. ठीक आहे. आग लगे बस्ती में अपन अपने मस्ती में, असा आविर्भाव कोणाचा असतो?
सिद्धूच आहे, सिद्धूच आहे.
काही फरक पडत नाही सेटवर. काही काही कोणाचे भांडणं चालू आहेत, वाद चालू आहेत, काही प्रॉब्लेम झालाय, टाइम आहे का किती 3 मिनिट मी झोपतो.
ते ॲक्च्युली काय आहे ना, त्याचं कॅरेक्टर इतकं इम्पॉर्टंट आता झालेलं आहे, त्याच्यावर एवढी जबाबदारी आहे ना, त्यामुळे ही म्हण त्याला लागूच पडली पाहिजे, त्या पद्धतीने तो काम करतो आणि ते गरजेचं आहे.
सीन झाल्यानंतर सर किती वेळ टाइम आहे सेटअपला? 3 मिनिट झोप काढतो म्हणजे.
3 मिनिट.
हो, तो इतका हे हर्षदाताई सुद्धा सांगतील. <laughs>
येस, बरं. एका माळेचे मणी असं जर असेल तर तो ग्रुप कुठला आहे?
संतोष आणि मंगल, ते दोघंही सेम आहेत. कारण म्हणजे काय आता म्हणजे बाकी कोणीही तसं नाही आहे, पण ते खरं एकाच आईच्या पोटी जन्माला आलेली ही 5 वेगवेगळी मुलं अशी कशी असू शकतात की मंगल आणि संतोष वेगळ्याच ग्रहावरचे वाटतात. पण ते नाही नाही नाही, ऑन कॅमेरा ऑफकोर्स. मी नाहीतर स्वाती आणि निखिल अशी नावं घेतली असती. <laughs>
आणि गाडे पाटील आणि गाडे आजी, गाडे पाटील आणि गाडे आजी नाही, पण आहे थोडंसं.
मार खाशील?
प्रँक्स वगैरे तर सेटवर होत असतात, मजा मस्ती सुरू असते. काय झालं प्रँक?
<laughs> आता वीणा म्हणजे वीणा सिंचना यांनी दोघींनी असं प्रँक केलं की आपण आता जे येतील त्यांना असं आपण ठरवायचं की वीणा रडतीये, काय झालं काय झालं. पण तिथे सिंचनाचं ॲक्टिंग उघडं पडलं, <laughs> तिचं कन्व्हिक्शन अजिबात दिसलं नाही, त्यामुळे मला समजलं की हे काहीतरी प्रँक आहे. पण अजय सर आमचे जे डिरेक्टर आहेत ते फसले आणि <laughs> ते विचारायला आले.
नाही, एक साधारणतः हा प्रँक तर आम्ही करतोच की सिरियसली जाऊन कोणाच्या रूममध्ये जाऊन, आज 4पर्यंत एक्सटेंड आहे बरं का शिफ्ट, आज 4पर्यंत एक्सटेंड शिफ्ट आहे. हे तर एक साधारणतः आमचं असतंच एक दिवसाआड की कोणाला जाऊन सांगणं. आणि बरेचदा लोकांचे आउट टाईम असतात की 7ला जायचं आहे किंवा 9ला घरी काम आहे किंवा काय, त्याला तर हमखास जाऊन सांगतो मी 4पर्यंत शिफ्ट झाले, आत्ताच मला डिरेक्टर सरांनी सांगितलं 4पर्यंत एक्सटेंड कन्फर्म आहे. हा तर प्रँक असतोच आमचा.
आणि अजून एक डायलॉग आहे जो की आपलाच ठरलेला आहे. व्यंकी कुठे काही सिरियस सिच्युएशनमध्ये, सिरियस म्हणजे असं टॉपिक चालू असेल काहीतरी, अरे व्यंकी हाय, अरे मंदारचा फोन आला होता, तुझा व्हिओ डब आलं. <laughs>
पण हे तरी मला सोफिस्टिकेटेड वाटतंय. मी तर असे पण प्रँक ऐकलेत की तुझा 7चा कॉल टाईम हे सांगितलं आणि 7ला तो ॲक्टर हजर होता सेटवर. नंतर सांगितलं तू का आलायस, तू का आलायस, तुला सुट्टी आहे आज, त्याला सुट्टी आहे माहीत नव्हतं.
बेदम मारतील मग आमच्यातले बेदम मारतील असं काही केलं.
पण तुम्ही सिन्सिअर आहात.
आमचा व्यंकी असा दिसतो पण लय मस्तीखोर आहे. एसीचा रिमोट घेतो, आयो आयो आयो, कोण कोणते ए पूर्वी ॲड्रेस सांग बरं. आणि आपण त्या गडबडी गडबडी हा इथून हे काम करतो तो. बोल बोल.
<clears throat> खरं तर व्यंकीला खूप आनंद झालेला आहे, कारण त्याच्या बहिणीचं लग्न आहे आणि ज्या बहिणीवर त्याचं मनापासून प्रेम आहे, खूप जीव आहे, तर तो खूप आनंदित झालेला आहे. त्यांनी सगळी ही आरास वगैरे, सगळ्या लायटिंग्स आणि ज्या माळा आहेत त्यासाठी मदत वगैरे केली त्याने आणि त्याच्या बायकोने. सो तो खूप खूप खुश आहे.
वेंकीचं एक
ह्याच्याविषयी सांगायचं, खोड्या काढतोस वगैरे.
मग ते
नाही, खोड्या असं नाही, ते जरा मजा मस्ती असायलाच पाहिजे है ना, जरा हसत खेळत.
इन्व्हिटेशन दे ना व्यंकीच्या ह्याच्यात, सगळ्यांना लग्नाला या.
माझ्या बहिणीच्या लग्नाला यायचं. हा
डिकोड पण केलं पटकन, असं जोडपं पाहिजे है ना.
प्रेम आहे ना, तेवढं प्रेम आहे आता.
तुम्ही सगळे खूप गोड आहात आणि खूप मजा येते आम्हाला मालिका बघताना. ऑन कॅमेरा आणि ऑफ कॅमेरा बघायला सुद्धा मजा येते. Thank you so much आणि खूप शुभेच्छा मालिकेसाठी.
Thank you.